मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशामक दलातर्फे नाशिक महापालिका सातपूर विभागीय कार्यालयामध्ये मॉक डील.
जखमी पेशंट जे आहेत त्या ठिकाणी अतिशय मूर्छित अवस्थेत पडलेले बेशुद्ध पेशंट असतील, ते जखमी असतील, होमगार्ड टीम त्यांना जे आहे स्ट्रेचरवर त्यांना उचलून आणण्याचं काम त्या ठिकाणी करता आहेत. फायरला कॉल, इन्सिडेंट कमांड फायरला आपण कॉल करायचा आहे. या ठिकाणी सिरप पंपच्या साहाय्याने शेवटी लागलेली आग हे या ठिकाणी होमगार्डच्या माध्यमातून रेस्क्यू कार्य केलं जात आहे. या कार्यामध्ये एक व्यक्ती जखमी झाला आणि त्याला अशा पद्धतीने आपण रेस्क्यू केलेला आहे. यानंतर दुसरा पेशंट ज्या कमरेला मार लागला त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेला आहे. ते जखमी पेशंट आहे, त्यांना डॉक्टर तपासणी करून सुरक्षित स्थळापर्यंत नेण्याचं काम या ठिकाणी डॉक्टरच्या माध्यमातून केलं जात आहे. या ठिकाणी आग लागल्यानंतर एक फायर ब्रिगेड आपण बोलवलं आहे. मोठी आग या ठिकाणी लागलेली आहे. या आगीला विझवण्याकरता आपल्या सातपूर विभागातील अग्निशमन केंद्राची व्हॅन या ठिकाणी आपण बोलवलेली आहे. या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामध्ये जे जखमी व्यक्ती होते त्यांना होमगार्ड आणि सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून रेस्क्यू करून ॲम्ब्युलन्समध्ये सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. लागलेल्या या आगीमध्ये आपले कार्य करताना दिसते आहे. एक पेशंट जो जखमी होता त्याला ब्लँकेटचं स्ट्रेचर करून आपण ॲम्ब्युलन्समध्ये रवाना करतो आहोत.
या ठिकाणी छोट्या आगी विझवलेल्या आहेत, पण ज्या प्रचंड परिस्थितीमध्ये मोठ्या आगी लागतात, तर त्या मोठ्या आगी विझवण्यासाठी फायर ब्रिगेडला तात्काळ कॉल केलेला आहे. फायर ब्रिगेडची गाडी वरून 2.5 मिनिटामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. पूर्ण फायर ब्रिगेडची टीम जी आहे ती त्या ठिकाणी पाण्याच्या साहाय्याने साधी आग जी आहे ती विझवती आहे. आजूबाजूला सुद्धा पाणी मारणं अत्यंत आवश्यक असतं, कारण की उष्णतेमुळे जी आग लागलेली आहे त्याची उष्णता जी आहे इथं सर्व ठिकाणी असते. त्याच्यामुळे ॲम्ब्युलन्सची गाडी जी आहे ती
एक नंबर माहोल आहे, माहोल.
महाराष्ट्र शासनाच्या नागरी संरक्षण कार्यालय नाशिक, माननीय जिल्हाधिकारी तसेच संचालनालय.
हे मॉकड्रिल पाहण्यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर उपविभागीय कार्यालयातील विविध खात्याचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं सायरन या ठिकाणी होईल.
बातमीसाठी सहकार्य श्री तानाजी निगळ, नाशिक महानगरपालिका सातपूर विभाग. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.